आणि हे सगळं तुम्हाला बी कर्म आहे, मला बी कर्म आहे. कर्म चांगलं करा, वागणूक चांगली ठेवा, वर्तन चांगलं ठेवा. नाही खोटं बोलता आलं तरी चालल, पण खरं बोलायचं सोडू नका. मानव सुरी फिरू द्या. किती जण खरं बोलतात सांगा बरं, बोलतात का? भावाचं नाव करायचं, नवऱ्याचं पैसे दाना दाना करीत येऊन सांगा ना माझ्या नवऱ्याने बुगड्या केल्यात. होतोय का दाडा? दहा दहा साड्या टाणकात ठेवल्यात तरी म्हणायचं. आणि माहेराला गेल्यावर अजून एक करा, बाळूमामाची शपथ घेऊन सांगतो, माहेराला जात्यात ना तुम्ही, माहेराला गेल्यावर आईच्या गळ्यात पडायचं नाही. आई खारकीगत झालेली असती आणि तुम्ही बादा मागत गोबगोबीत, आणि गेले की तुम्ही खारकीच्या गळ्यात पडता, त्याला येतं डोळ्यात पाणी, आणि लगेच तुम्ही म्हणता आई असं कसं झालं? आपलं गेलं कोणी बघेल. हो आवर पुरावर म्हातारी, साठीच्या पुढच्या म्हातारीने रडायचं नाही, रडला तर उद्या परत लेक रडा येईल. साठीच्या पुढच्या म्हाताऱ्यांनी खडकी मधल्या सगळ्यांनी लेकीला जीव लावायचा नाही, सुनला जीव लावा. आयुष्यपद बाळूमामा पावलं म्हणून समजा. आणि माहेराला गेल्यावर लेकींनो आईच्या गळ्यात पडून पुळका आणायचा नाही. तुम्ही दोनच तासाच्या चिमण्या दान टाकल्या टिपकी भुरकी निघ चल, थांबणे भानगड नाही, नाही तर दुसरं ठेशान असतंच नाक मुरडून. भावाजय मिळालेली कोण पहिलं हुशारच बाया इथल्या भाऊजय नाही, फाना काढूनच असती नागिन अशी तुम्ही दिसली य असे चौकावा आले का नाही दियाव, मग बघा दिवृषाचा खेळ होतो ना सुरू. मग गेले गेल्या माहेराला आईला भेटू नका, बाळूमामाची शपथ घेऊन सांगतो, भाऊजाईला भेटा, तुमची आई शंभर वर्ष जगली म्हणून समजा. कळलं का कुणाला भेटायचं? भाऊजाईला भेटायचं. आणि भाऊजाईला भेटायला जाताना नखपालीस न्या, इनी न्या, टिकल्या न्या, केळाची फणी न्या, भेळ न्या, आवडतंय तेवढं न्या. आणि तिच्या गळ्यात पडून सांगा, आईच आहे ग थकली, तिला काय कळत नाही, लय येड्यासारखी करतं, पण तुमचाच प्रपंच आहे ओ वहिनी, तुम्ही नीटनीटकं करा, आईच्या नादाला लागू नका. आयुष्यपद किती चांगलं होईल. ह्या जात्या दोन तासाच्या सगळा धिंगाणा घालून येत्या आणि त्या भाऊजाईवर टेंबा मिरवत्यात, माझ्या काय बापाचं नाही का निकी बांधून. आणि आईनी लेकीच्या घरी गेल्यानंतर लेकीला भेटायचं नाही. दुसरा एक नाका असतो, दुसरा नाका इन इन हिरव्यागार कांद्याच्या पातीगतच तिचा तर झटका असतो. इन इन गरवा का हळवा, मग ती चाकल्यावरच कळतो का तोंडाला पाणी येतंय ते. त्या इनीला भेटायचं आणि इनीपशीच बसायचं आणि सांगायचं, लेकच आहे तुमचे काय आणि माझे काय, हाय आल्लड पोरगी घ्या पदरात, तिचा प्रपंचा तुमचा प्रपंचा, आयुष्यपत नाही का हो सासू सांभाळायचं सुनाला नीट. हा उलटा धंदा चाललाय. म्हणून तुम्ही बी तुमच्या पोरीला.